जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. सुरुवातीला ओम रेखा ठाकूर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. माजी नगरसेविका आहेत ओमी कलानी यांच्या ग्रुपमध्ये आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आदरणीय कुमारजी ऐलानी, राजेशजी वदारिया आपले जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत रेखाताईंचा प्रवेश होतोय. यानंतर गेल्या 35 वर्षापासून इगतपुरीमध्ये ज्यांची सत्ता होती, उबाठा गटाच्या माध्यमातून ज्यांनी सत्ता केली ते असे सगळे नगराध्यक्ष, नगरसेवक, उपनगराध्यक्ष यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. या कार्यक्रमासाठी सुनीलजी बच्चाव, महेशजी श्री श्रीमाला, गिरीशजी पालवे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. सुरुवातीला संजय संपतरावजी इंदुलकर, माजी नगराध्यक्ष इगतपुरी नगर परिषद यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर नईम रज्जाक खान उपनगराध्यक्ष, नईम भाई यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. उपनगराध्यक्ष आहेत, आतापर्यंत उबाठा गटात होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत संपतजी डावखर नगरसेवक होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रमेश खातळे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रमेश मेंद्रे आणि मधुमालतीताई मेंद्रे या दोघांना ताईंनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. रमेशजी मेंद्रे आणि मधुमालतीताई मेंद्रे. यानंतर अजयजी जगताप, अजय जगताप यांना विनंती की त्यांनी प्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. संतोषजी जगदाळे, संतोष जगदाळे, आज सुनील भाऊ रोकडे, सागर परदेशी, नितीन चांदवडकर, शिवकुमार परदेशी, सुनील भाऊ रोकडे, सागर परदेशी, नितीन चांदवडकर, शिवकुमार परदेशी, नितेश बोरकर, सोमनाथ पोपटजी सद्गुरू, लक्की भागडे, लक्की भागडे, विशाल चांदवडकर, विजय जाधव, जयेश भंडारी या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. ते कोण आहे त्यांचं?
आपला
आपलाच आहे ना?
योगेश.
एक ग्रुप फोटोसाठी सगळ्या इगतपुरीकरांनी उभं राहायचंय. इगतपुरीमध्ये जवळपास काही लोकांनी पुढे या, जवळपास 35 वर्ष इगतपुरीमध्ये सत्तेमध्ये होते. आता उबाठा गट सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय Ravindra Chavanजी यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. या सर्वांचं भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये मी मनापासून स्वागत करतो. माननीय प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavanजी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व उबाठा गटातील कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. या सर्वांचं विजय असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. इगतपुरी येथील सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. फोटोसाठी पुढे या, काही कार्यकर्त्यांनी पुढे या, पुढे. जय
नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो.
जयेशभाई शाह यांचा प्रवेश. जयेशभाई भंडारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय.
हे सर्व यापूर्वी उबाठा गटामध्ये कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करतायत. सर्व इगतपुरी येथील कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत. खूप खूप धन्यवाद. यानंतर संजयजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, उपस्थित आमचे सर्व सहकारी नगरसेवक, पदाधिकारी, आज इगतपुरी शहरातून आमचे शिवसेना उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी आज आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. या इगतपुरी शहराचा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा बाळगूनच आम्ही हा प्रवेश करत आहोत. आमची विनंती आहे चव्हाण साहेबांना की आपण ह्या इगतपुरी शहराच्या विकासाच्या कामामध्ये आम्हाला सहकार्य कराल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आज मला अत्यंत आनंद आहे की इगतपुरी शहराचे वर्षानुवर्ष नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आमचे मित्र संजय इंदुलकर आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्यांचे सहकारी यांनी आज नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं, नगरसेवकांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो. त्यांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना विश्वास देऊ इच्छितो, विकासाच्या कामामध्ये जे जे विषय त्या भागांमध्ये प्रलंबित आहेत, बऱ्याच विषयांना जो न्याय अपेक्षित आहे तो न्याय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण दिल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण विश्वासाने आपण राहा. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर पूर्ण ताकदीने उभे राहू हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आज उल्हासनगरमधील सुद्धा रेखाताई ठाकूर या सुद्धा आज TOKमधून त्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण सर्वजण पाहता की सातत्याने त्या ठिकाणच्या असणाऱ्या विषयाला सुद्धा मार्गस्थ करण्यासाठी कुमार आयलानी असेल आणि त्यांची पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम आहे ती एकत्रपणे काम करते. देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्याही ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या विश्वासाने त्या भारतीय जनता पार्टी पक्षाबरोबर जोडले आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
खरं तर संजय इंदुलकरजी यांचा वर्षानुवर्ष एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्वांचा एक वर्षानुवर्षाचा असणारा मैत्रीपूर्ण असे संबंध हे माझ्याबरोबर माझे मित्र सुनील बच्छावजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर होते. बरेच वर्ष सातत्याने अनेक वेळेला वेगवेगळ्या विषयावरती जेव्हा चर्चा होते तेव्हा आपण सर्वजण पाहता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राला ज्या गतीने तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे जर न्यायचं असेल तर एक विचाराने तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि पार्लमेंट टू पंचायत जसं अमित भाई म्हणतात, एक विचाराचं जर सरकार असेल तर ते अधिक गतिमान पद्धतीने आपण आपल्या भागातील नागरिकांना ज्यांचा अनेक वर्ष आपल्यावरती विश्वास असतो त्यांना सगळ्यांना न्याय देऊ शकतो. आणि हाच एक मूळ विषय घेऊन तिथल्या असणाऱ्या नागरिकांना आपल्याला जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल, सत्तेमध्ये आपण जर राहिलो तर त्याला एक वेगळ्या पद्धतीने आणि गतिमान पद्धतीने न्याय देता येतो. आणि हा विचार बऱ्याच जणांना पटला आहे आणि त्यामुळे सर्वजण देवेंद्रजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करतायत. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व अतिशय पारदर्शक असं नेतृत्व आहे. महाराष्ट्राला ज्या गतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, मग ते इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा ग्रामीण भागातील असणाऱ्या विविध विषयांना मार्गस्थ करणं असेल, या सगळ्या गोष्टी एक द्रष्टा नेता म्हणून ते जेव्हा महाराष्ट्रांना करतायत त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून देशभरामध्ये सुद्धा एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची असणारी जी प्रतिमा आहे ती प्रतिमा तुम्हाला आम्हाला सर्वांच्या लक्षात येते. खरं तर 2014च्या अगोदरचा महाराष्ट्रही सर्वांनी पाहिला आहे की जो आणि अशा महाराष्ट्राला लोड शेडिंग पासून दूर करणं, मुक्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालं आहे. एक अपारंपरिक ऊर्जेमध्ये सुद्धा, अपारंपरिक ऊर्जा ज्याला म्हणतो की ज्या अपारंपरिक ऊर्जेमध्ये सुद्धा जे काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात होत आहे हे संपूर्ण जग त्याच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहत आहे. आणि त्यामुळे संजय इंदुलकर हे वर्षानुवर्ष राजकारणामधले असणे प्रगल्भ असे व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा त्या भागामध्ये असणारा आणि महाराष्ट्राचा असणारा त्यांचा जो अभ्यास आहे तो लक्षात घेता त्यांनी आणि त्यांच्यासारख्या व्यक्तींनी हा विचार करणं स्वाभाविक आहे आणि त्यांनी आज तो केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.